राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ. सोयाबीन बाजारभाव नागपूर असेल, सोयाबीन बाजारभाव अकोला असेल, सोयाबीन बाजारभाव वाशिम असेल, या सर्व ठिकाणी आज सोयाबीन बाजारामध्ये वाढ होताना दिसत आहे. सरासरी बाजारभाव 40, 50, 55 रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये आता पाहायला मिळत आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, नाशिक सोयाबीन बाजारभाव, अमरावती सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मला चिखली या ठिकाणी 5500 रुपये, तर जिंतूरमध्ये 5300 रुपये. बाबुळगाव मार्केट असेल, त्याचबरोबर पुलगाव मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, सर्व सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारावर आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजीत पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सोयाबीन रेटचा आजचा लेटेस्ट अपडेट. तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे सिंधी सेलू मार्केट, 284 क्विंटल अवकाळी 4000 ते 5001 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 50 रुपयापर्यंत सिंधी सेलू सोयाबीन मार्केटचा आजचा लेट. मार्केटमध्ये 16,390 क्विंटल अवकाळी 4300 ते 5050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केट सरासरी दर 43 ते 50.5 रुपये लातूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्यानंतर अकोला मार्केट 3350 क्विंटल अवकाळी 4100 ते 4895 रुपये. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर 41 ते 49 रुपयापर्यंतचा आजचा अकोल्याचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. चिखली मार्केटमध्ये 2110 क्विंटल अवकाळी 4200 ते 5551 रुपये सर्वोत्तम टॉप मार्केट रेट चिखली या ठिकाणी 42 ते 55.51 रुपये चिखलीचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट मार्केटमध्ये 1340 क्विंटल अवकाळी 4100 ते 4995 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर 41 ते 49.95 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर कारंजा 6009 क्विंटल अवकाळी 4100 ते 4910 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा सोयाबीन मार्केट सरासरी दर 41 ते 49.10 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. माजलगाव 4800 रुपये, राहुरी 4600 रुपये, कारंजा 4900 रुपये, कोरेगाव 5300 रुपये, धुळे 4600 रुपये, सोलापूर 4900 रुपये, अमरावती 4750 रुपयापर्यंत बाजारभाव. बीड 4721, चिखली 5305 500 रुपये, लातूर 5100 रुपये, हिंगोली 4800 रुपये, 4900 रुपये, नागपूर 4900 रुपयापर्यंत बाजार. अमरावती 4750 रुपये. त्याचप्रमाणे यवतमाळमध्ये सुद्धा बाजार तेजीत आहे. नांदगाव 4600, परतूर 4780 रुपये, हिंगोली कानेगाव नाका 4750 रुपये, पैठणमध्ये 5000पर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नांदगाव 4600 ते हिंगोली खानेगाव नाका 4750, मुरुममध्ये 4700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मूर्तिजापूरमध्ये 4840 रुपये आजचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी बुलढाणामध्ये 4750, घाटंजी 4900 रुपये, बाबुळगाव 4950 रुपये, काटोल 4600 रुपये, सिंधी सेलू 5000 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.